सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना, भाग आठ. लग्न हिचं आणि नाटक माझं, अनु पुटपुटत म्हणाली. माया लगेचच आली. चल निघूयात, बस येईलच आता, माया म्हणाली. सखे, मला माहीत आहे तू थोडी गोंधळली आहेस, पण तू याचा अर्थ तू वाटेल ते बराळं असं नाहीये. तू मी काय चुकीचं बोलले? चिडून मायाने विचारले. तुला माहीत आहे का त्यांचं घर कुठे आहे ते? अनुनं हाताची घडी करत विचारले. मायानं नकारार्थी मान हलवली. मग गुपचूप टॅक्सीत बस, आपण निघूयात. टॅक्सी? माया जोरात ओरडली. अगं ते आजारी आहेत ना, आणि ते जिथे राहतात तिथे बस जात नाही, अनु समजावत म्हणाली. पण टॅक्सीने जाण्याइतके माझ्याकडे पैसे नाहीत. माझ्याकडे आहे ना, अनु मायाला ओढत टॅक्सीमध्ये बसवत म्हणाली. तुझं लग्न झालं की व्याजासह परत घेईन, अनु मनात पुटपुटली. अनुने पत्ता सांगताच टॅक्सी विश्वासरावांच्या घराच्या दिशेनं पळू लागली. त्यांचं घर कसं असेल हा विचार अनुच्या मनात चालू असतानाच माया मात्र घरी जायला उशीर झाला तर काकू काय म्हणेल या विचारात होती. थोड्या वेळातच टॅक्सी विश्वासरावांच्या घराजवळ पोहोचली. त्यांचं घर बाहेरून बघूनच अनु आणि माया चकित झाल्या. अनु, तू याला घर म्हणतेस का ग? हा तर बंगला आहे. मायाचे डोळे मोठे झाले होते. मला तरी कुठं माहीत होतं, आलेला औंढा गिळून अनु म्हणाली. दोघी आत जायला निघाल्या. बाहेरच्या सिक्युरिटीला बहुतेक विश्वासरावांनी सांगून ठेवले होते. या दोघींना बघून त्यांनी आत सोडले. बाहेर छोटीशी बाग होती. बाग बघून माया थबकली. तिथे कुठे फुलझाडं दिसतात का बघू लागली. बागेत सगळी शोभेची झाडं लावली होती. फुलझाडं जी होती ती अगदीच बोगनवेल वगैरे कागदी. माया, झाड काय बघतेस, आत जाऊयात ना. अनुने तिला धक्का दिला. हो चल. माया नाईलाजाने आत जायला वळली. विश्वासराव सीसीटीव्हीवर दोघींना बघत होते. त्या घरात आल्या हे बघून त्यांनी पटकन टीव्ही बंद केला आणि पांघरून घेऊन पलंगावर झोपले. त्यांनी आशाला सगळी कल्पना दिली होती. ती त्या दोघींना घेऊन विश्वासरावांच्या खोलीत आली. आशाला या सगळ्या प्रकरणाची गंमत वाटत होती, पण हे सगळं राजश्रीला समजलं तर ती काय बोलेल याची तिला काळजी देखील वाटत होती. मोठ्या लोकांची मोठी दुखणी. तरीही सध्या तिने विश्वासरावांना मदत करायची असं ठरवलं होतं. काय झालं आहे नक्की काकांना? मायाने विचारले. विश्वासराव डोळे बंद करून होते. ते खूप ताप आला आहे, आशा पटकन बोलून गेली. मग डॉक्टरांना नाही का बोलवलं? त्यांचे नेहमीचे डॉक्टर फिरायला, I mean बाहेर गेले आहेत, अनु मध्ये बोलली. तुला कसं माहीत? मायाने विचारले. मला मागाशी फोनवर सांगितलं काकांनी, म्हणून तर धावत धावपळ करत इथं आलो आहोत आपण, अनु परत बोलली. काही औषध दिलं का? तिच्याकडे दुर्लक्ष करत मायाने आशाला विचारले.
ते ते आशाला काय बोलावं ते सुचेना. तुमच्याकडे गवती चहा आहे का? मायाने विचारले. नाही. मग पांढरा कांदा आहे ना, मला द्या. मी तो किसून देते. काकांचा ताप उतरेल. नंतर पाण्याच्या पट्ट्या ठेवू. तुमच्याकडे क्रोसिन असेल तर द्या. मायाने पटापट सूचना दिल्या. स्वयंपाकघरात आहे, आशा म्हणाली. माया तिच्यासोबत निघाली. त्या दोघी खोलीबाहेर जाताच विश्वासरावांनी डोळे किलकिले केले. बघितलं का घर? त्यांनी अनुला विचारले. नाही, आले ते थेट इथेच. पण छान आहे तुमचं घर. आता तुमच्या मुलाचा फोटो पण दाखवा. अनु मुक्तपणे बोलली. तिचं बोलणं बघून विश्वासरावांना हसू येत होतं, पण त्यांनी ते दाबलं. कारण तीच एक होती जी माया त्यांची सून होण्यासाठी मदत करणार होती. तिला दुखवून चालणार नव्हते. त्यांचा फोटो मोबाईलमध्ये आहे, थांब दाखवतो. ते उठणार तोच मायाचा आवाज आला. ते परत पांघरून ओढून झोपले. अरे माया, तू पण आलीस का? बरं झालं. सॉरी हां, तू अशी पहिल्यांदाच इथे आली आहेस आणि मी असं आजारी. असं काही नाही काका. मी हा कांद्याचा रस काढून आणला आहे. कपाळाला लावून देऊ का तुमच्या? नको, अनु जोरात ओरडली. काय झालं? मायाने दचकून विचारलं. मला म्हणायचं होतं की मी लावते तो कांद्याचा रस काकांना. तू चहा करतेस का तुझा स्पेशल? अनुने विचारले. त्या कशाला, मी करते ना, आशा म्हणाली. नको नको, तिलाच करू देत, मस्त करते ती. तिचा चहा पिऊन काकांचा ताप पटकन निघून जाईल. अनु मायाच्या हातातील वाटी घेत म्हणाली. हो ग माया, तोंडाला अगदी चव नाही माझ्या. कर थोडा चहा, विश्वासराव म्हणाले. बरं. मायाला घेऊन आशा परत स्वयंपाकघरात गेली. मायाने एका बाजूला चहाचं आदन ठेवलं. ती मागेल ते आशा देत होती. चहा उकळेपर्यंत मायाने इथे तिथे बघितलं. तिथे स्वयंपाकाची काहीच तयारी दिसत नव्हती. विचारणं चुकीचं असलं तरी तिने विचारलं, तुम्ही इथे स्वयंपाक नाही का करत? करणार ना, साडेबारा वाजता सुरुवात केली तरी एक तासात होईल, होऊन जाईल. काका जेवतील मग गरम. आशा सहज सहजतेने म्हणाली. एवढ्या मोठ्या घरात ते एकटेच? दोन्ही दादा ऑफिसला, वहिनी बाहेर आणि मुलं शाळेत. सकाळी काका एकटेच असतात बऱ्याचदा, आशा सांगू लागली. राग येणार नसेल तर मी पटकन त्यांच्यासाठी मऊ खिचडी करू का? कसं आहे ना, त्यांना बरं नाही, खिचडी तोंडाला चव येईल, माया म्हणाली. आशाला तिला नकार देता आला नाही. चालेल, मग आधी हा चहा देऊन येऊ, मग तुम्ही मला सांग लागणारं साहित्य काढून द्या. मी पटकन खिचडी करते. आशाताई, आशाताई, अर्जुनची हाक ऐकताच विश्वासरावांच्या कपाळावर घामाचे थेंब जमा झाले. अर्जुन वेदिकासोबत जसं वागला होता तसं त्यांना मायासोबत वागायला नको होतं. लगेचच त्यांना अर्जुनने दिलेले वचन आठवले. काय झालं तुम्हाला? घाम का फुटला? काही होतंय का तुम्हाला काका?
अनुने विचारले. माझा मुलगा आला घरी, विश्वासराव म्हणाले. मग आता? अनुला पण नाही म्हटलं तरी टेन्शन आलं. काही नाही, असं समजू जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. म्हणजे? आता तो मायाला बघेल, माया त्याला बघेल, मग आपल्याला ही अशी नाटकं करावी लागणार नाहीत. अंगावरचं पांघरून काढत विश्वासराव बोलले. बाहेर अर्जुन मात्र आशाताईंना शोधत स्वयंपाकघरात गेला. आशाताई, अहो किती हाका मारायच्या? अर्जुन स्वयंपाकघराच्या दरवाजात गेला खरा, पण तिथे असलेल्या मायाला बघून आश्चर्यचकित झाला. सॉरी दादा, मी तुमचा आवाज ऐकला, पण हातात काचेच्या बरण्या होत्या, त्या ठेवून येतच होते, आशाने स्पष्टीकरण दिले. या कोण? तुम्ही स्वयंपाक करायला दुसऱ्या कोणाला तरी बोलावता? नाराज होत अर्जुन म्हणाला. एक्सक्यूज मी, मी इथे स्वयंपाक करायला नाही, काकांना बघायला आले आहे, रागाने नाक उडवत माया म्हणाली. काकांना बघायला म्हणजे? अर्जुनची इच्छा नसतानाही तो संभाषणात ओढला गेला होता. ताई, काय झालं बाबांना? पॅनिक होत अर्जुनने विचारलं. आता आशाची परिस्थिती फार बिकट झाली होती. हो सांगावं तर काका अडकणार, नाही म्हटलं तर अर्जुन धारेवर धरणार. ते म्हणजे ताई, मी हा चहा घेऊन जाऊ का? गार होईल. हे दोघं बोलत असतानाच मायाने चहा गाळला होता. दादा, चहा देऊन येतो, आशाने अर्जुनला विनंती केली. मी पण येतो, बाबांना काय झालं आहे ते बघायला, अर्जुन म्हणाला. माया त्याच्याकडे लक्ष न देता पुढे चालू लागली. ती बाजूने जाताच चहाचा सुगंध अर्जुनला वेडावून गेला. तो तिच्या पाठी निघाला. तिघेही विश्वासरावांच्या खोलीत आले. त्यांच्या पायाशी असलेले पांघरून, कांद्याचा रस. अर्जुनला काळजी वाटू लागली. बाबा, अचानक काय झालं तुम्हाला? चहा विसरून तो विश्वासरावांच्या जवळ गेला. काही नाही रे, थोडा ताप आला होता हिला. हिला समजलं म्हणून ही पळत आली मदतीसाठी, विश्वासराव अनुकडे बघत म्हणाले. मी फक्त आले हो काका. आता तुम्ही मायाच्या हातचा चहा पिऊन बघा, तुमचा ताप पटकन निघून जाईल, अनु चहाचा कप हातात घेत म्हणाली. तिने तो कप विश्वासरावांना दिला. ट्रेमध्ये अजून तीन कप दिसत होते. अर्जुनला तो चहा प्यावासा वाटत होता, पण अहंकार आड येत होता. मायाने त्याच्या चेहऱ्यावरचे भाव ओळखले. आशाताई, तुम्ही घ्या ना चहा, मायाने आग्रह केला. मी? आशाने आश्चर्याने वाटले. हो, मी सगळ्यांसाठी केला आहे, माया सगळ्यांसाठी या शब्दावर जोर देत म्हणाली. आशाने कप घेतला. अर्जुनला आपला कसला राग येतो आहे तेच समजत नव्हतं. तो तिथून निघणार तोच माया ट्रे धरून त्याच्यासमोर उभी राहिली. चहा मला नको आहे, तो उगाचच बोलला. तरीही घ्या, चहाने तुमच्या चेहऱ्यावर वाजलेले बारा म्हणजेच तुमच्या चेहऱ्यावरचे टेन्शन कमी होईल, आग्रह करत माया म्हणाली. आपण जबरदस्तीने चहा पितो आहे असं दाखवत अर्जुनने एक कप उचलला. चहाचा एक घोट घेताच त्याचे डोळे आपसुकच मिटले गेले. छा, तो काही बोलणार तोच त्याला आजूबाजूचे बाण आले. त्याने एक घोटात उरलेला चहा संपवला.
त्याची जीभ भाजली, पण त्याने तिकडे दुर्लक्ष केलं. तू असा अचानक कसा आलास घरी? विश्वासरावांनी आठवण करून दिली. ते माझी एक फाईल घरी राहिली होती, ती आणायला आलो. आशाताई, बघितली का तुम्ही? नाही, कुठे ठेवली होती तुम्ही? आशाने विचारलं. घरी आणली होती, थोडा अभ्यास करायचा होता म्हणून. सकाळी खाली पण आणली होती. तेवढ्यात मला एक फोन आला. फोनवर बोलण्याच्या नादात मी विसरून गेलो. शोधून देऊ का? सकाळी मुलांनी खूपच पसारा केला होता. तो आवरताना काही वरखाली झालं असेल तर शोधते मी. आशा म्हणाली. चालेल, पण जरा लवकर शोधा ताई. फाईल नंतर शोधा, त्याआधी मला तांदळ डाळ तांदळाचे डबे काढून द्या. माझं काम जास्त महत्त्वाचं आहे. माझी मीटिंग आहे संध्याकाळी. अर्जुन रागाने म्हणाला. माझं काम तर त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. काकांच्या तोंडाला चव नाहीये खिचडी खाऊन. औषधं घेतले की त्यांना बरं वाटेल. वाटल्यास खिचडी फोडणीला टाकून मी पण मदत करते तुम्हाला फाईल शोधायला, माया म्हणाली. अर्जुन क्षणभर तिच्याकडे बघतच राहिला. कितीतरी दिवसानंतर त्याला कोणाचं तरी म्हणणं पटत होतं आणि त्याला ते कबूल करायचं नव्हतं. पण कुठेतरी तिला वाटणारी विश्वासरावांची काळजी त्याच्या मनाला जाणवली. नाईलाजाने त्याने माघार घेतली. आशाताई, द्या ते कसले डबे शोधून आधी. डबे काढायचे, फाईल शोधायची. येणार येणारा हसू लपवत माया म्हणाली. जास्त दात काढायची गरज नाहीये, होते चूक माणसाकडून. अर्जुन स्वतःच्या खोलीच्या दिशेने जात म्हणाला. तो निघतो आहे हे बघून मायाला काहीतरी सुचलं. ती पटकन आशाच्या कानाशी लागली. ताई, ते जेवणार आहेत का? कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.
दोन आहे. अजून.